आता या राज्य सरकारला धनगर आरक्षणाच्या संदर्भात हा शेवटचा इशारा देण्यासाठी राज्यातील धनगर बांधव उद्या लाखोंच्या या मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे हा इशारा मेळावा आहे कशी तयारी केलेली आहे राज्यभरातील गावागावातील धनगर समाज हा त्याच्यावर झालेला आणण्याला वाचा फोडण्यासाठी उद्या लाखोंच्या संख्येनं त्याची ताकद दाखवेल आणि या सरकारला धनगर आरक्षण दिल्याशिवाय दुसरा पर्याय आता समोर ठेवणार नाही सरकारने म्हणजे पाणी शंभर टक्के पुसली आहे सरकारची नियत हे धनगर समाजाबद्दल चांगली नाही वेळोवेळी आणि नेहमीच वेगवेगळे प्रलोभनं किंवा धनगर समाजाचा आत्ता करतो परवा करतो तीन महिन्याचा वेळ दिलेला होता आता उद्या वीस तारखेला तीन महिने संपत आहेत आणि आचारसंहिता आमच्या डोक्यावर येऊन बसली आहे मग धनगर समाजाला आरक्षण मिळणार कधी आमच्या लेकरांचं कधी बलं होणार आहे हा प्रश्न सगळ्यांना आता सतावतोय तारखेचं अल्टिमेटम आहे आता तुम्ही इशारा आयोजित केलेला काय इशारा असणार आहे धनगर आरक्षणाची अंमलबजावणी जर या राज्य सरकारने या चार पाच दिवसामध्ये त्यांच्या मुदतीपूर्वी नाही केली तर राज्य सरकारला धनगर समाज काय आहे धनगर समाजाची ताकद काय आहे किंवा धनगर समाज पुढील दिशा पुढील आंदोलन अत्यंत तीव्रपणे पुढील दिशा काय घेणार आहे हे राज्य सरकारला उद्याच्या इशारा मेळाव्यामध्ये कळणार आहे संसद